जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील महिला व मुलींसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. ऑक्टोबरमध्ये झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत एक महत्त्वाचा व दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. 10 ऑक्टोबर 2023 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे व मोठे निर्णय घेण्यात आलेले होते. यामध्ये महिला व मुलींच्या सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने एक धोरण आखले होते. मुलींच्या सन्मानासाठी राज्य सरकारकडून लेक लाडकी योजनेची घोषणा करण्यात आली होती. मुलींना लखपती बनवणारी ही योजना आहे. या योजनेबाबतीत श्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिली होती. या लेक लाडकी योजनेचा लाभ राज्यातील पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलींना मिळणार आहे. या लेक लाडकी योजनेअंतर्गत एकूण 1,01,000 रुपये राज्य शासनाकडून दिले जाणार आहेत. सरकारतर्फे थेट लाभार्थी हस्तांतरण अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे म्हणजेच DBT द्वारे लाभार्थी मुलींच्या बँक खात्यात हे पैसे जमा करण्यात येतील. आता पाहू हे पैसे कशा प्रकारे मुलींना मिळणार आहेत. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात जन्म झालेल्या मुलींना याचा लाभ मिळणार आहे. तर चला पाहूया या योजनेमध्ये पैसे कशा प्रकारे मिळतील. नंबर 1, मुलगी जन्माला आल्यानंतर तिच्या खात्यात 5,000 रुपये जमा होतील. त्यानंतर नंबर 2, मुलगी पहिलीत गेल्यावर 6,000 रुपये. नंबर 3, मुलगी सहावीत गेल्यावर 7,000 रुपये. नंबर 4, मुलगी 11वीत गेल्यावर 8,000 रुपये. तर नंबर 5, मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर 75,000 रुपये DBT द्वारे बँक खात्यात जमा करण्यात येतील. अशा रीतीने राज्य शासनाकडून एकूण 1,01,000 रुपये दिले जाणार आहेत, म्हणजेच सरकारकडून बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.